कार्तिक महिन्याच्या कृष्ण पक्षातील चतुर्थी तिथी ही अठरा नोव्हेंबर संध्याकाळी सहा वाजून पंचावन्न मिनिटांपासून सुरू होईल, तर दुसऱ्या दिवशी एकोणावीस नोव्हेंबरला संध्याकाळी पाच वाजून अठ्ठावीस मिनिटांनी संपेल. कार्तिक महिन्यातील या संकष्टी चतुर्थीला गणाधीप संकष्टी चतुर्थी असे म्हणण्यात येते. या दिवशी संध्याकाळी चंद्राला अर्घ्य दिले जाते. चंद्रोदय हा संध्याकाळी सात वाजून चौतीस मिनिटांनी असणार आहे. संकष्टी चतुर्थीच्या दिवशी ब्रह्ममुहूर्तावर उठून स्नान करून देवघर स्वच्छ करावे. त्यानंतर सूर्यदेवाला अर्घ्य अर्पण करावा. पाटावर कापड पसरून गणपतीची मूर्तीची स्थापना करावी. त्यानंतर त्यांना फुले, सुगंध, अक्षदा, धूप, दीप, अगरबत्ती अर्पण करावे. आरती करावी, मंत्र म्हणावेत, गणेश चालिसाचं पठण करावं. गणपतीला मोदक, दुर्वा, तिळाचे लाडू अर्पण करावे. संध्याकाळी चंद्राला अर्घ्य अर्पण करून उपवास सोडावा. या दिवशी दान करणे शुभ मानले जाते. तर अशा पद्धतीने आपल्याला संपूर्णपणे या दिवशी गणाधीप संकष्टी चतुर्थीचं पूजन करायचं आहे. संकष्टी चतुर्थीची वेळ मी तुम्हाला सांगितलेलीच आहे. आता आपल्याला या संकष्टी चतुर्थीच्या दिवशी आपल्या घरातील दुःख, दारिद्र्य, दोष, अडचणी दूर होण्यासाठी आणि त्याचबरोबर आपल्या जीवनामध्ये जे काही त्रास आहे तर ते दूर होण्यासाठी आपल्याला काही उपाय करायचे आहेत, तर त्याबद्दलचीच माहिती आपण या आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. आपल्या धार्मिक मान्यतेनुसार या दिवशी व्रत आणि विधिवत गणेशाची पूजा केल्याने व्यक्तीच्या जीवनात सुख समृद्धी नांदते. या व्रताने व्यक्तीच्या जीवनातील सर्व संकटे दूर होतात. प्रत्येक गणपतीच्या ठिकाणी हा दिवस विशेष भक्तिभावाने साजरा केला जातो. गणेशाच्या उपासनेत या दिवसाचे महत्त्व विशेष आहे. चंद्रदर्शन हा या व्रताचा महत्त्वाचा भाग मानला जातो. संकष्टी चतुर्थी, ज्याला संकटहारण चतुर्थी असेही म्हणतात, हा गणेशाला समर्पित आणि त्याचबरोबर संकटे दूर करण्यासाठी दिवस मानला जातो. या संकष्टी चतुर्थीच्या दिवशी आपल्याला आपल्या घरामध्ये एक दिवा लावायचा आहे. आता हा दिवा कशासाठी लावायचा आहे, तर आपल्या घरामध्ये जे काही दुःख, दारिद्र्य, दोष, अडचणी, विघ्न असतात तर ते दूर व्हावे आणि त्याचबरोबर आपल्या घरामध्ये असणाऱ्या ज्या काही नकारात्मक शक्ती आहे, ज्याला आपण शत्रुपीडा म्हणतो, तर त्या शत्रुपीड्यांचा त्रास आपला दूर व्हावा. बघा, अशी काही लोकं असतात ना, या लोकांना आपली झालेली प्रगती ही अजिबातच बघवत नाही आणि त्यांची जी काही नजर असते तर ती आपल्या घराला लागते, ज्याला आपण नजर दोषेचा त्रास असेही म्हणत असतो. तर हा जो काही त्रास आपल्याला होत आहे आणि घरामध्ये पैसा येतो पण तो टिकत नाही, महिना संपेपर्यंत आपल्याकडे पैसा टिकत नाही, तर अशा ज्या काही समस्या आपल्या घरामध्ये आहेत तर त्या समस्या दूर करण्यासाठीच आपल्याला हा जो दिवा आहे तर तो लावायचा आहे. हा दिवा उद्या सकाळीच आपल्याला लावायचा आहे. तर हा दिवा कशा पद्धतीने लावायचा त्याबद्दलची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण घेणार आहोत. त्यामुळे जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर चॅनलला सबस्क्राईब करा, शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही.
हा दिवा लावण्यासाठी सर्वात प्रथम उद्या सकाळी तुम्हाला लवकर ब्रह्ममुहूर्तामध्ये उठायचं आहे. उठून त्यानंतर आंघोळीसाठी जायचं आहे. आंघोळीमध्ये थोडंसं कच्चं जे गाईचं दूध असतं तर ते टाकून आंघोळ करायची आहे. ओम गम गणपते नमः या मंत्राचा जप करायचा आहे. आपल्या देवघरातील रोजची जी काही आपली देवपूजा असते तर ती करून घ्यायची आहे आणि त्यानंतर तुम्हाला गणपती बाप्पांच्या मूर्तीवरती अभिषेक करायचा आहे. अभिषेक झाल्यानंतर हे जे तीर्थ आहे तर ते तुम्हाला मुलांना पिण्यासाठी द्यायचं आहे. बाकीचं उरलेलं तीर्थ तुम्ही झाडाला टाकू शकता. त्यानंतर नैवेद्य, गंध, फुलं, अक्षदा अर्पण करून घ्यायचे आहे आणि गणपती बाप्पांच्या मूर्तीसमोर तुम्हाला प्रार्थना करायची आहे. क्षमा प्रार्थना, काही चुकलं बुकलं असेल तर माफ करा अशी आपल्याला क्षमा प्रार्थना करायची आहे. आणि सकाळीच तुम्हाला हा जो दिवा आहे तर तो गणपती बाप्पांच्या मंदिरामध्ये लावायचा आहे. मंदिरामध्ये का तर बघा, मंदिरामध्ये ज्यावेळेस आपण एखादा उपाय करतो ना तर त्याचे अजून चांगले फायदे आपल्याला होत असतात. कारण कशा पद्धतीने तर मंदिरामध्ये ज्यावेळेस एखादा व्यक्ती जातो तर त्याच्या मनामध्ये कधीच वाईट भावना, वाईट विचार नसतात. मंदिरामध्ये नेहमी सकारात्मक ऊर्जा ह्या खूप मोठ्या प्रमाणात असतात. तर त्यासाठीच आपल्याला हा जो दिवा आहे तर तो मंदिरामध्ये लावायचा आहे. आता हा दिवा कशा पद्धतीने लावायचा तर ते बघा. ह्या उपायासाठी तुम्हाला चमेलीचं तेल घ्यायचं आहे. चमेलीचं जे तेल आहे तर ते तुम्हाला कुठे भेटेल तर तुमच्या आजूबाजूला जिथे कुठे पूजेचं साहित्य असतं ना तर तिथे तुम्हाला एक दहा रुपयाची छोटीशी चमेलीच्या तेलाची जी बॉटल असते तर ती मिळून जाईल. हे तेल तुम्हाला घ्यायचं आहे. मातीची पंती घ्यायची आहे आणि सेंदूर तुम्हाला घ्यायचा आहे. शेंदूर हा जो भगव्या कलरचा असतो, जो आपण हनुमंतरायांना आणि गणपती बाप्पांना चढवत असतो, तो शेंदूर आपल्याला घ्यायचा आहे. आणि त्याचबरोबर दुर्वा घ्यायच्या आहेत, फुलं घ्यायची आहेत. हे सर्व घेऊन तुम्हाला गणपती बाप्पांच्या मंदिरामध्ये जायचं आहे. मंदिरामध्ये गेल्यानंतर सर्वात प्रथम तुम्हाला जो दिवा आपण घेतलेला आहे तर त्या दिव्यामध्ये लाल कलावा जो असतो तर त्याची वात तुम्हाला त्या दिव्यामध्ये टाकायची आहे आणि त्यामध्ये ते चमेलीचं जे तेल आहे तर ते तुम्हाला टाकायचं आहे. आणि त्याचबरोबर एक रुपयाचं एक नाणंसुद्धा आपल्याला लागणार आहे. आता जो शेंदूर आपल्याला आणलेला आहे तर त्या शेंदुरामध्ये थोडंसं तुम्हाला जे चमेलीचं तेल आहे तर ते मिक्स करायचं आहे आणि हा शेंदूर तुम्हाला गणपती बाप्पांच्या मूर्तीला लावायचा आहे. त्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, जे फुलं दुर्वा वगैरे आणलेली असेल तर ती अर्पण करायची, दिवा प्रज्वलित करायचा, दिव्याच्या खाली तांदूळ किंवा अक्षदा तुम्हाला ठेवायच्या आहेत. आणि त्यानंतर जे एक रुपयाचं नाणं आपण घेतलेलं आहे तर ते एक रुपयाचं नाणं तुम्हाला हातात धरायचं आहे. हातात धरल्यानंतर तुमच्या मनात जी काही इच्छा असेल ती प्रथम इच्छा व्यक्त करायची. तुमचं नाव आणि गोत्र तुम्हाला सांगायचं आहे. गणपती बाप्पांना म्हणायचं की माझं नाव हे आहे, माझं गोत्र आणि तुमच्या मनातील जी काही इच्छा असेल की माझ्या घरामध्ये सुख संपत्ती पैसा वैभव याची वाढ होऊ दे, माझ्या घरातील शत्रूंचा त्रास त्रास संपू दे, माझ्या घरातील दारिद्र्य संपू दे, अशी इच्छा व्यक्त करायची. आणि त्यानंतर हे नाणं जे आहे तर ते त्या दिव्यामध्ये आपल्याला टाकायचं आहे. दिवा प्रज्वलित असावा हे लक्षात ठेवा. दिव्याला हळदी कुंकू अक्षदा अर्पण करून घ्यायचे आणि नंतर ते नाणं त्या दिव्यामध्ये टाकायचं आहे. तिथे बसून नंतर आपल्याला अकरा वेळेस संकटनाशन गणेश स्तोत्रमचं पठण करायचं आहे. अगदी साधा आणि सोपं आहे, खूप लवकर म्हणून सुद्धा होतं. तर या संकटनाशन गणेश स्तोत्रमचं पठण केल्यानंतर तुम्हाला ऋणमुक्ती गणेश स्तोत्रमचं सुद्धा तुम्हाला एकदा पठण करायचं आहे. तर अशा पद्धतीने ह्या ज्या तुम्हाला सेवा आहे तर तिथे तुम्हाला रुजू करायचं आहे आणि त्यानंतर जे नाणं आपण त्या दिव्यामध्ये टाकलेलं होतं, प्रथम गणपती बाप्पांना प्रार्थना करून त्यानंतर ते नाणं तुम्हाला काढून घ्यायचं आहे आणि ते नाणं तुम्हाला तुमच्या घरी घेऊन यायचं आहे. घरी आल्यानंतर ते स्वच्छ धुवून पुसून घ्यायचं आहे आणि ते नंतर आपल्याला आपल्या पर्समध्ये किंवा पाकिटामध्ये ठेवायचं आहे. जर आपल्यावरती काही नकारात्मक शक्ती त्रास देत असेल आपल्याला तर तो त्रास त्या नाण्यांमुळे नेहमी दूर राहील. त्याचबरोबर जे काही आपल्या घरामध्ये पैशांची अडचणी येत आहे तर त्या सर्व अडचणीसुद्धा दूर होतील. तर अशा पद्धतीने हा जो उपाय आहे तर तो तुम्ही करून बघा, नक्कीच तुम्हाला त्याचा अनुभव येईल. सर्व जे काही त्रास, दुःख, दोष, अडचणी आहेत तर ते दूर होईल. गणपती बाप्पांची विशेष कृपाही आपल्यावरती होत असते. चमेलीच्याच तेलाचा दिवा लावायचा, कारण चमेलीचं तेल हे गणपती बाप्पांना अतिशय प्रिय असतं. त्यामुळे असा हा जो उपाय आहे तर तुम्ही केला तर नक्कीच तुम त्याचा फायदा होईल. तर जो काही शत्रुपीडेचा त्रास होत आहे तर तोही दूर होईल. घरातील पैशांच्या अडचणी, घरामध्ये येणारे संकट, वारंवार येणाऱ्या अडचणी आणि त्याचबरोबर जे काही भांडण, तंटे, वादविवाद होत असतात तर ते सुद्धा दूर होतील. तर अशा पद्धतीने आपल्याला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. करून बघा, नक्की तुम्हाला त्याचा फायदा होईल. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या एका छानशा नवीन व्हिडिओसोबत, एका नवीन माहितीसोबत. श्री स्वामी समर्थ.